नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस अंतर्गत राज्यातील विविध जिल्हा परिषदेचे document verification नंतरच्या अंतिम निवड याद्या प्रसिद्ध होत आहेत. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेला असाल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत संकेतस्थळ तुम्हाला वेळोवेळी चेक करत राहायचं आहे, कारण ज्या काही अपडेट येत आहेत त्यावरती तुम्हाला वेबसाईटवरतीच पाहाव्यास भेटत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद सांगली या जिल्हा परिषद अंतर्गत उमेदवारांच्या नावाची अंतिम निवड यादी आफ्टर document verification प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर कोणत्या पदासाठी निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे ते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विद्यार्थी मित्रांनो, पहा या ठिकाणी जिल्हा परिषद सांगली या जिल्हा परिषद अंतर्गत arogya sevak महिला ए एन एम या पदाची निवड यादी व प्रतीक्षा सूची प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच ग्रामसेवक कंत्राटी ग्रामसेवक या पदाची देखील निवड सूची तसेच प्रतीक्षा सूची प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, arogya sevak फिफ्टी पर्सेंट या पदाची देखील या ठिकाणी अपडेट आलेली आहे आणि arogya sevak फोर्टी पर्सेंट या पदाची देखील निवड यादी आणि प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केलेला असेल त्या पदाची पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यावरती त्या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश सिलेक्शन यादीमध्ये आहे किंवा निवड यादीमध्ये आहे किंवा प्रतीक्षा यादीमध्ये आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, तर पहा arogya sevak महिला या पदासाठीची ही पी डी एफ मी डाउनलोड करून घेतो, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला डिटेल माहिती पाहावयास भेटेल, किती उमेदवारांचं नाव हे निवड यादीमध्ये आहे आणि प्रतीक्षा यादीमध्ये किती उमेदवारांचा समावेश आहे ते. तर पहा, जिल्हा परिषद सांगली या जिल्हा परिषद अंतर्गत सरळ सेवा पदभरती सन दोन हजार तेवीस पदाचे नाव पहा, आरोग्य परिचारिका अर्थात आरोग्यसेवक महिला, एकूण पदे तीनशे सहासष्ट पदे सांगली जिल्हा परिषद अंतर्गत भरण्यात आलेली आहेत. यामध्ये ही लिस्ट जी आहे विद्यार्थी मित्रांनो, जे काही पॅरलल रिझर्वेशन आहे सामाजिक प्रवर्गानुसार किंवा सामाजिक आरक्षणानुसार ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये सामाजिक प्रवर्गाचे नाव पहा, अनाथ या प्रवर्गातून किंवा या अनाथ या प्रवर्गातून उमेदवार या ठिकाणी संख्या जी आहे ते नील या ठिकाणी पहा पहा शो होत आहे. ठीक आहे, त्यामुळे अनाथ या प्रवर्गातून कुठल्याही प उमेदवार या ठिकाणी मिळालेले नाही. तर एकूण पदसंख्या अनाथ कॅन्डिडेटची जी ब वॅकन्सी भरली जात होती ती चार जागा या ठिकाणी भरण्यात येणार होत्या. ठीक आहे, तर पहा नेक्स्ट प्रवर्ग सामाजिक प्रवर्गाचे नाव तसेच पदसंख्या जे या या ठिकाणी पाहू शकता, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या दोन याद्या या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ह्या जागा काय होणार आहेत, पुन्हा या वॅकंट राहिलेल्या जागा कन्वर्ट होणार आहेत. त्यामुळे जे उमेदवार वेटिंगवरती आहेत अशा उमेदवारांना संधी या ठिकाणी दिली जाऊ शकते. ठीक आहे, तर पहा आता आपण जर पाहिलं तर आरोग्य परिचारिका आरोग्यसेवक महिला या संवर्गातील सर्व प्रवर्गामध्ये अनाथ उमेदवार उपलब्ध नाही. तर पहा, आरोग्य परिचारिका आरोग्यसेवक महिला या संवर्गातील सर्व समांतर प्रवर्गामध्ये दिव्यांग उमेदवार उपलब्ध नसल्याने जे काही शासन निर्णय आहे सामान्य प्रशासन विभागाकडील दिनांक एकोणतीस मे दोन हजार एकोणीस अन्वये सदरची पदे ही खुल्या राखीव व समांतर आरक्षणामधून राखीव ठेवण्यात आलेली आहेत. ठीक आहे, तर पहा अशा पद्धतीने ही जी काही वॅकंट जागा राहिलेल्या आहेत त्या राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्या जागेवरती जे उमेदवार वेटिंगवरती आहेत अशा उमेदवारांचं त्या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकतं. ठीक आहे, तर पहा सामाजिक प्रवर्गाचं नाव ओपन या खुल्या वर्गासाठी एकूण पदसंख्या एकशे एकोणपन्नास आहे. त्यामध्ये पहा अशा प्रकारची लिस्ट जी आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला चेक करायचं आहे तुमचं गुणवत्ता यादी क्रमांक, परीक्षा नोंदणी क्रमांक, उमेदवाराचे नाव, तसेच मूळ प्रवर्ग, ज्या प्रवर्गातून उमेदवाराने अर्ज दाखल केलेला आहे त्या प्रवर्गाचं नाव आणि निवडीचा प्रवर्ग, कुठल्या प्रवर्गातून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे हे तुमच्या नावाच्या समोर शो होत आहे आणि तुम्हाला एकूण गुण किती मिळालेले आहेत ते देखील तुमच्या नावाच्या समोर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला पाहता येणार आहे. ठीक आहे, आणि जर तुमचं या ठिकाणी या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश असेल तर नियुक्ती कधीपर्यंत भेटू शकेल, तर पहा नियुक्ती संदर्भात ही या ठिकाणी अपडेट माहिती देण्यात आलेली आहे. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो पहा वरील निवड यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश समाविष्ट केले म्हणजे किंवा तुमच्या नावाचा समावेश असलं म्हणजे उमेदवारास नियुक्ती दिली असा याचा अर्थ होत नाही. तर पहा नियुक्ती संदर्भात तुम्हाला नियुक्ती कधीपर्यंत दिली जाऊ शकेल, तर पहा उमेदवारांची अंतिम नियुक्ती ही संबंधित उमेदवार उमेदवारांची ओळख, कागदपत्रे पडताळणी, वैद्यकीय तपासणी अहवाल, चारित्र्य पडताळणी अहवाल, त्याचबरोबर समांतर आरक्षणाच्या अनुषंगाने सदर प्रमाणपत्रांची सक्षम अधिकारी यांच्याकडील पडताळणी केल्यानंतरच फायनल तुमची जॉईनिंग यात किंवा नियुक्तीचे आदेश जे आहे ते देण्यात येणार आहेत. ठीक आहे, तर पहा तुमचं डॉ जरी डॉ document verification झालं असेल तर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी रुजू होताल त्या कार्यालयावरती तुमची जे काही तुमची ओळखपत्रे असतील, कागदपत्रे असतील, जे काही प्रमाणपत्रे असतील ते नंतर एकदा रिव्हेरिफिकेशन केलं जाईल आणि वैद्यकीय चाचणी देखील तुमची या ठिकाणी पार पडेल आणि नंतर तुम्हाला जॉईनिंग संदर्भात, नियुक्ती संदर्भात काय होणार आहेत आदेश देण्यात येईल. तर विद्यार्थी मित्र पहा एकतर त्या रिगार्डिंग तुम्हाला मेल येईल, मेल तुम्हाला चेक करत राहायचं आहे. मेलवरती जॉईनिंग संदर्भात आदेश किंवा नियुक्ती संदर्भातचे आदेश देखील तुम्हाला मेलवरती येऊ शकतात. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्हाला मेल चेक करत राहायचं आहे. ठीक आहे, आणि वरील जी माहिती जर तुम्ही जी काही माहिती पुरवाल ती जर तुम्हाला किंवा त्या व्हेरिफिकेशनमध्ये चुकीची किंवा खोटी आढळली तर जे काही समांतर आरक्षणबाबतचे प्रमाणपत्र संबंधित सक्षम प्राधिकारी यांनी अवैध ठरवल्यास किंवा बाद ठरवल्यास वैद्यकीय त तपासणीच्या अहवालानुसार तुम्ही जर अपात्र ठरवले गेले तर विद्यार्थी मित्रांनो तुमची नियुक्ती त्या ठिकाणी काय होणार आहे, रद्द केली जाणार आहे. ठीक आहे, तर जे काही तुमचे डॉक्युमेंट असतील ओरिजिनल ते ऑथेंटिक असायला हवं आणि कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी खोटी माहिती तुमच्या तुमच्यामार्फत त्या ठिकाणी पुरवली जाता कामा नये. ठीक आहे. तर पहा, आरोग्य परिचारिका आरोग्यसेवक महिला या संवर्गातील सर्व प्रवर्गामध्ये अनाथ उमेदवार उपलब्ध नाही. आरोग्य परिचारिका आरोग्यसेवक महिला या संवर्गातील खुल्या प्रवर्गामध्ये अंशकालीन पंधरा उमेदवारांपैकी दोन उमेदवार उपलब्ध आहेत. ठीक आहे. आता पहा, हे जे अंशकालीन उमेदवार आहेत पंधरा वॅकन्सी ज्या ठिकाणी राहिलेले आहेत यापैकी पंधरापैकी दोनच उमेदवार उपलब्ध झालेले आहेत. या अनाथचे जे काही वॅकन्सी जे आहेत ते अनाथ उमेदवार या ठिकाणी भेटलेले नाहीत. आता पहा, जे काही या वॅकन्सीज राहिलेले आहेत राखीव, त्या जे काही सामांतर सामाजिक आरक्षण आहे पॅरलल रिझर्वेशननुसार या जागा काय होणार आहेत त्या त्या प्रवर्गातील उमेदवारांना जे काही वेटिंगवरती उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणी संधी जी आहे ते दिली जाणार आहे. ठीक आहे. तर पहा, यामध्ये माजी सैनिक आहे, स्पोर्ट्स कॅन्डिडेट आहे, अंशकालीन उमेदवार आहे असतील त्या जागा काय होणार आहेत कन्वर्ट होतात. ठीक आहे. तर पहा, आरोग्य परिचारिका आरोग्य सेवक महिला संवर्गातील खुल्या प्रवर्गामध्ये भूकंपग्रस्त तीनपैकी एक उमेदवार उपलब्ध आहे. उर्वरित दोन पदे हे खुल्या राखीव समांतर आरक्षणामध्ये समावेश केला आहे. ठीक आहे. तर पहा, या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी समजेल की तीनपैकी एक उमेदवार उपलब्ध झालेला आहे आणि दोन जागा जी आहे ते अराखीव खुल्या राखीव समांतर आरक्षणामध्ये त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. ठीक आहे. तर पहा, जे काही आरोग्यसेवक महिला संवर्गातील खुल्या प्रवर्गामध्ये प्रकल्पग्रस्तपैकी पहा सातपैकी एक उमेदवार उपलब्ध आहे आणि सहा जागा ह्या काय झालेल्या आहेत खुल्या राखीव समांतर आरक्षणामध्ये त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही जागा या ठिकाणी उमेदवार जर भेटले नाहीत तर त्या जागा वॅकंट ज्या काय राहिलेल्या आहेत त्या जागेवरती जे वेटिंगवरती उमेदवार आहेत अशा उमेदवारांना जे काही पॅरलल रिझर्वेशन आहे सामाजिक सामाजिक आरक्षणानुसार त्या ठिकाणी त्या जागा काय होतात भरल्या जातात. ठीक आहे. सो अशा पद्धतीची ही अपडेट आलेली आहे जिल्हा परिषद सांगली या जिल्हा परिषद अंतर्गत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेला असाल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट वेळोवेळी मी तुम्हाला सांगत आहे, चेक करत राहायचं आहे, कारण ज्या काही अपडेट येत आहेत त्यावरती त्या अपडेट तुम्हाला अधिकृत संकेतस्थळावरतीच पाहाव्यास भेटत आहे. ठीक आहे. सो माहिती जर समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे आणि या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.